नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होताच आज शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. हे पैसे दहा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर पी एम किसान निधीच्या सतराव्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली आहे. याद्वारे नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे वीस हजार कोटी रुपयांची यासाठी वितरण करण्यात येईल असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचं आहे असा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही जी बाजूला प्रेस नोट लावलेली आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला वाचण्यासाठी मिळणार आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. धन्यवाद.